इथे बघा आपली क्रिस्पी अत्यंत ज्यूसी अशी बघा आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. केसांच्या वाढीसाठी, त्वचेसाठी, पित्तशामक अशी बहुगुणी बहुउपयोगी अशी आपली आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरी शुभ्र नवीन ट्रिक्स वापरून मी तयार केलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खूप लांबला आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण तयार करत आहोत आवळा कॅन्डी. पांढरी शुभ्र अशी नवीन टिप्स वापरून मी नवीन अशी छान आवळा कॅन्डी तयार करत आहे. तर इथे बघू शकता पांढरी शुभ्र अशी आवळा कॅन्डी. इथे मी बघा 1 किलो आवळा ताजी घेतलेली आहेत आणि अगदी लहान मोठे आहेत. इथे नळाखाली मी स्वच्छ धुवून घेते, एकसारखी पाण्यात धुवून घेते आणि पाणी काढून घेतलं आणि नंतर मी एका पांढऱ्या शुभ्र कपड्याने स्वच्छ अशी पुसून घेणार आहे. इथे एक मी प्लॅस्टिकची पेटी घेतलेली आहे आणि पांढऱ्या शुभ्र कपड्याने मी स्वच्छ अशी पुसून घेणार आहे. कोरडी करून घ्यायची आहेत आणि इथे सर्व आवळा मी पुसून घेतलेले आहेत आणि 2 पेटीमध्ये मी शिफ्ट करते, एका पेटीमध्ये बसत नाही तर दुसऱ्या पेटीमध्ये पण मी दोन पेट्यांमध्ये आवळा मी शिफ्ट करून फ्रीझरला ठेवले. एक दिवस आणि एक पूर्ण रात्रभर फ्रीझरला ठेवून दिले होते आणि आता बघू शकता मी दुसऱ्या दिवशी आवळा काढली तर अशी कडक झालेली, असा ठणठण असा आवाज येतो. तर तुम्ही बघू शकता छान असं आवाज येतो, म्हणजे कडक झालेले आहेत. आणि आता आपण एका तेलीत पाणी तापत ठेवलेलं आहे आणि एका जाळीमध्ये मी सर्व आवळा वाफेवर ठेवलेले आहेत. इथे छान आपली आवळा वाफून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी एक टेस्ट करून बघते, जर साल निघत असेल तरच मी आवळा थंड होऊन देणार आहे. तर आपली आवळा इथे वाफून झालेले आहेत. इथे मी 5 मिनिट थंड होऊन देणार आहे. इथे आपली आवळ्याची साल निघते, त्याच्यामुळं 5 मिनिट थंड होऊन देते.
इथे आवळा थंड होऊन देणार आहोत.
इथे आवळा आपले थंड झालेले आहेत आणि इथे मी साल काढून घेते.
आपण अशा पद्धतीने बघा साल काढून घेतली. असे साल काढून संपूर्ण काढून
असे बघा साल काढून घेतल्याने पांढरी शुभ्र अशा आपल्या आवळा कॅन्डी तयार होतात. तर मी सर्व आवळांचे सालं काढून घेते. छान अशी सालं निघाली की आवळा पांढरी शुभ्र होतात. इथे सर्व आवळांचे मी साल काढून घेते.
पूर्ण साल काढून घ्यायचे आहेत. ते
सर्व आवळांचे साल काढून झालेले आहेत आणि त्यांची साल जी काढलेली आहे, मी जे आवळा वाफवलेलं जे पाणी होतं ते ज्यूस म्हणून आपण वापर करणार आहोत. तर ते सालं मी पातेलीमध्ये टाकून घेणार आहे. आणि इथे मी बघा अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि इथे आवळा सर्व कॅन्ड्या काढून घ्यायच्या आहेत. बघा सहज फुटतात वाफून घेतले की आणि साल काढले की कॅन्डीसुद्धा पांढऱ्या शुभ्र दिसतात. आणि इथे साल काढलेले आहे मी, ते जे वाफून घेतलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये सालं टाकून घेते, कारण आपल्याला 2-3 दिवसासाठी ज्यूस प्यायला सकाळी होतं. छान असं ज्यूस बघा तयार झालेलं, एक उकळी येऊन दिली आणि इथे सर्व कॅन्डी मी तोडून घेतलेल्या आहेत.
इथे आपल्या बघा एवढ्या फोड्या तोडून झालेल्या आहेत. पूर्ण साली काढून मी फोड्या काढून घेतलेल्या आहेत.
बघा साल काढल्याने जे आपण साखर टाकतो ते पूर्ण ऑब्झर्व केली जाते आणि कॅन्डी ज्यूसी होतात.
वेळ लागतो पण कॅन्डी पांढऱ्या शुभ्र होतात. आता इथे मी एक पेटी घेतलेली आहे आणि आपलं 1 किलो आवळ्याच्या फोडी आहेत. बघा बघू शकता तुम्ही, पांढऱ्या शुभ्र अशा फोडी तयार झालेल्या आहेत. संपूर्ण आवळ्याच्या मी साली काढून घेतलेल्या आहेत आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे. इथे मी पेटीमध्ये एक लेअर देते आणि कॅन्डी आपण टाकून घेणार आहोत. अशा साल काढल्याने साखर लवकर शोषली जाते कॅन्डीमध्ये आणि छान ज्यूसी कॅन्डी तयार होतात.
इथे फक्त शुगर ज्यूस 1 कप फक्त निघेल, कारण आपण साल काढून घेतलेले आहे, त्याच्यामुळं पूर्ण फोड्या साखर शोषून घेणार आहे.
इथे मी 2 दिवसानंतर पेटी उघडून म्हणजे उघडली आणि आपल्या कँडी अशा झालेल्या आहेत. ज्यूस बघा थोडंसं निघालेलं आहे, म्हणजे अगदी थोडं अर्धा पाऊण वाटी तयार होईल. तर त्या ज्यूसमध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर टाकून घेतली आणि पूर्ण फोड्यांवर अशी टाकली, कारण पचनासाठी सुंठसुद्धा खूप छान आहे आणि जेवणानंतर एक फोडी खाल्ली तरी अन्न पचनासाठी आणि टेस्टसुद्धा छान येते. त्याच्यामुळे एक चमचा मी सुंठ पावडर टाकून पूर्ण फोड्यांवर टाकून घेतलं. आणि पुन्हा एक दिवस असंच झाकून ठेवणार आहे. 3 दिवस फोड्या अशाच झाकून ठेवायच्या आहेत. इथे थोडंसं मी सुंठ पावडर वर पण सोडून दिली. पुन्हा एक दिवस मी फोड्या अशाच ठेवून देणार आहे. आणि इथे बघा 3 दिवसानंतर आपल्या फोड्या अगदी परफेक्ट तयार झालेल्या आहेत. पूर्ण साखर शोषली गेलेली आहे. आणि इथे मी जे ज्यूस निघालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी अर्धी पाऊण वाटी भरेल एवढंच ज्यूस आहे. तर मी ते स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेते. इथे कँडी सर्व काढून घेते चाळणीवर. इथे एक मी म्हणाली होती की नवीन ट्रिक्स, तर इथे एक अर्धा लिंबू मी घेतलेला आहे आणि फोड्यांवर पिळून घेते, त्याच्यामुळे पांढऱ्या शुभ्र अशा कँडी तयार होतात. तुम्ही बघू शकता आत्ताच कलर पांढरा आलेला आहे लिंबूच्या रसामुळं. बघा पांढऱ्या शुभ्र दिसायला लागल्या. आणि इथे मी एक परात घेतलेली आहे आणि परातमध्ये आपण सुकत ठेवणार आहोत. एकसारख्या लावून घेतल्या परातमध्ये आणि 2 ते 3 दिवस ऊन द्यायचं आहे. छानपैकी 3 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत.
इथे बघा, 3 दिवसानंतर आपली आवळा कॅन्डी सुकून तयार झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, ते छान अशी ज्यूसी, हे बघा, अगदी पांढरी शुभ्र अशी कॅन्डी तयार झालेली आहे. तर इथे मी 2 चमचे साखर टाकून घेते. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे आणि बरणीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत. इथे बघा, काचेच्या बरणीमध्ये मी आवळा कॅन्डी भरून ठेवले. अगदी 6 महिने छान टिकू शकतात. अगदी क्रिस्पी अशा झालेल्या आहेत आणि तुम्हीही करून बघा. आणि त्यामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकणार आहे, कारण जेणेकरून मॉइश्चर राहिला असेल तर निघून जाईल. आपण खाताना ते काढून टाकायचे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.